मित्रांनो नमस्कार. प्युअर कोटा टॉप क्वालिटीमध्ये तीन पाटी आणि दोन शेळ्या विक्रीसाठी आहेत. या पहा, प्युअर कोटा टॉप क्वालिटीमध्ये पाच नग आहेत एकूण. पाच मध्ये तीन पाटी आणि दोन शेळ्या. तीन पाटीमध्ये एक पाट लहान आहे, आदंत, सात महिन्याची, वजन पंचवीस ते तीस किलो. ही उजवीकडची पाहू शकता आपण. आणि दोन पाटी दोन दातावर पहिल्या वेताला चार महिने कन्फर्म गाभण आहेत आणि दोन शेळ्या चार दातावर दुसऱ्या वेताला एक महिना गाभण आहेत, त्या खाली समजून देणे आहेत. असे एकूण पाच नग, प्युअर कोटा टॉप क्वालिटी. ही आदन पाट आहे, पाहू शकताय, सात महिन्याची, पंचवीस ते तीस किलो वजन आहे याचं. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो आपण, प्युअर कोटा टॉप क्वालिटी. आणि ही पहा, ही दोन दातावर पहिल्या वेताला चार महिने कन्फर्म गाभण, ही दुसऱ्या वेताला एक महिना गाभण, खाली समजून देणे आहेत, एक महिना गाभणवाल्या दोन. गाव कोरेगाव, तालुका फलटण, जिल्हा सातारा. मोबाईल नंबर आहे सत्याऐंशी सदुसष्ट तेवीस तेरा सत्याऐंशी. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. प्युअर कोटा टॉप क्वालिटी. धन्यवाद.